धारूरच्या घाटामध्ये ट्रकचा भीषण अपघात झाला असून ट्रक पलटी झाला आहे. यामध्ये चालकाचा दुर्दैवाने मृत्यू झाल्याची घटना आज शनिवार दिनांक आठ जून रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या घटनेने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. धारूरच्या घाटामध्ये गेली अनेक दिवसापासून अपघाताची मालिका सुरूच आहे. अपघात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहे. आज पुन्हा तशाच पद्धतीने एका ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. धारूरच्या घाटामध्ये आज आठ जून रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता या अपघातामध्ये चालकाचा मृत्यू झाला आहे. यामध्ये सदरील ट्रक हा पलटी झाला आहे. यामध्ये सुमारे या दुर्दैवी घटनेने छत्तीस वर्षीय वाहन चालक मृत्युमुखी पडल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. सदर घटना आणखी किती दिवस वाहन चालक प्रवासी सहन करणार आहेत? या घाटाचे रुंदीकरणसह घाटातील समस्या कमी कधी होणार व लोकप्रतिनिधी याकडे कधी लक्ष देणार, अशी देखील वाहन प्रवासी वाहनधारक यामध्ये बोलले जात आहे. सदरील ट्रक हा सदरील ट्रक क्रमांक एम एच पंचवीस you zero दोनशे एक्कावन्न या क्रमांकाचा ट्रक होता. मात्र तो घाटातून खाली उतरत असताना चालकाचा ताबा सुटल्याने हा ट्रक पलटी झाला आहे. अरुंद रस्ता असल्याने या घाटामध्ये हे अपघात होत आहेत. मात्र यामध्ये चालक मृत्युमुखी पडल्याने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. यावेळी घटनास्थळी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती.